नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाळवणाचाच एक पदार्थ, माझा सगळ्यात आवडीचा पदार्थ, जो बनवायला अगदी सोपा आहे आणि खूप चविष्ट आहे. तो म्हणजे वाळवणाची सांडगी मिरची किंवा वाळवणाची मसाला मिरची. ही सांडगी मिरची एकदा करून ठेवली की अगदी वर्ष दोन वर्ष सहजपणे टिकते. दही भात, वरण भात किंवा अगदी आपली खिचडी याच्यासोबत खायला ही सांडगी मिरची खूप छान लागते. कधी जर तोंडाला चव नसेल किंवा काहीतरी चटपटीत खायचं मन करत असेल तर मस्तपैकी ही सांडगी मिरची तळायची आणि भातामध्ये कुस्करून खायची. वाह, उत्तम अगदी. तर अशा या सांडगी मिरचीच्या रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण साहित्य पाहूयात. तर सांडगी मिरची बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो या सांडगी मिरच्या घेतल्या आहेत. सांडगी मिरच्या म्हणजे अशा या बुटक्या, थोड्याशा जाडसर अशा या मिरच्या असतात. या मंडईमध्ये तुम्हाला अगदी सहजपणे उपलब्ध आहेत. यांची मी देठं काढणार नाही आहे, कारण देठं असलेली मिरची खूप छान दिसते. यांना व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या फडक्याने पुसून घेतलं आहे. त्यानंतर इथे दोन वाट्या धणे घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ही मोहरीची डाळं आहेत. इथे मी सहा चमचे मोहरीची डाळं घेतलेली आहेत. त्यानंतर दोन चमचे जिरे आहेत, दोन चमचे मेथीदाणा आहे, दोन चमचे हिंग आहे आणि दोन चमचे हळद आहे. त्यानंतर इथे आठ ते दहा लिंबांचा रस मी घेतलेला आहे. इथे मी दह्याचा वापर नाही करत आहे, दह्याच्या ऐवजी मी लिंबाचा वापर करत आहे. हे सर्व साहित्य प्रमाणासह खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर आता या मिरच्यांना चीर द्यायची असते, तर त्यासाठी इथे मी एक मिरची घेतली आहे आणि चाकूच्या साहाय्याने मिरचीच्या बरोबर मध्यभागी असा उभा एक छेद दिला आहे. तर आता या मिरचीतल्या बिया मी काढत नाही आहे, तशाही या मिरच्या जरा कमीच तिखट असतात. जर तुम्हाला बिया काढायच्या असतील तर तुम्ही इथे या बिया काढून घेऊ शकता. तर सर्व मिरच्यांना असंच बरोबर उभा मध्यभागी आपण छेद देऊन घ्यायचा. सर्व मिरच्या मी अशा प्रकारे आता इथे चीर देऊन घेते आहे.
तर सर्व मिरच्या इथे आपण अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. मध्यभागी असा उभा एक छेद देऊन घेतलेले आहेत. आता आपण मिरचीमध्ये भरण्यासाठीचा जो मसाला असतो तो बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये दोन वाट्या धणे घेतलेले आहेत. या धण्यांना आपण मंद आचेवरती मस्त खमंग होईपर्यंत भाजून घेऊयात. धणे भाजताना अगदी घरभर धण्यांचा एवढा छान वास सुटतो की काय सांगू. तर धणे इथे आपले छान असे भाजले गेलेले आहेत, मंद आचेवरतीच भाजलेले आहेत. या भाजलेल्या धण्यांना मी इथे साईडला काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये इथे दोन चमचे जिरे मी घेतलेले आहेत. या जिऱ्यांना सुद्धा मंद आचेवरती आपण छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊयात. या भाजलेल्या जिऱ्यांना सुद्धा आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये दोन चमचे मेथ्या घेतल्या आहेत. मेथ्यांना सुद्धा मंद आचेवरतीच आपण छान भाजून घेऊयात. तर आपल्या मेथ्या भाजून झाल्या आहेत, मेथ्यांनी रंग बदलला आहे, त्यांना सुद्धा आपण इथे साईडला एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आता त्याच पॅनमध्ये मी मोहरीची डाळं घेतली आहेत. सहा चमचे मोहरीची डाळं आहेत. या मोहरीच्या डाळांना सुद्धा आपण मंद आचेवरती छान भाजून घेऊयात. तर इथे मोहरीची डाळं भाजली गेली आहेत, त्यांचा रंग थोडासा बदलला आहे, तर याला सुद्धा आपण साईडला एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे मसाला बनवण्याचे सगळे पदार्थ आपले भाजून तयार आहेत. याला आता आपण पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि त्यानंतर याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. तर अशा प्रकारे मसाला बनवण्यासाठी लागणारे जे जिन्नस आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आता याला आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी थोडासा हा जो मसाला आहे तो मिक्सरमध्ये घातलेला आहे आणि आता आपण याला मिक्सरमधनं फिरवून घेऊया. तर एकदम बारीक अशी इथे पूड नाही करायची, थोडीशी भरडसर ठेवायची. तर तुम्ही पाहू शकता सांडगी मिरचीचा असा हा आपला मसाला तयार आहे. थोडासा भरडसर असा मसाला इथे मी बनवून घेतला आहे. याला आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे उरलेला जो मसाला आहे तो सुद्धा बनवून घेते.
सांडगी मिरचीमध्ये भरण्यासाठीचा जो मसाला असतो तो आपण मिक्सरमधनं छान बारीक करून घेतला आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे हिंग घालूया. हिंगामुळे खूप छान चव येते. त्यानंतर इथे दोन चमचे हळद घातलेली आहे आणि चार चमचे मीठ घातलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता या सगळ्या मसाल्याला आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता या मसाल्यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहोत. तर जनरली सांडगी मिरचीमध्ये दह्याचा वापर केला जातो, पण इथे मी दह्याऐवजी लिंबाचा वापर करते. लिंबाच्या रसामुळे सुद्धा सांडगी मिरचीला आंबटसर अशी एक चव येते, त्यामुळे मिरची अगदी चविष्ट लागते. तुम्ही नक्की या प्रकारे मिरची बनवून बघा. तर लिंबाचा रस मी इथे एका चमच्याने थोडा थोडा करत घातलेला आहे. एकदम घातला तर आपला मसाला पातळ होऊ शकतो, त्यामुळे अंदाज घेत घेत इथे मी थोडा थोडा लिंबाचा रस घालून मसाला मिक्स करून घेत आहे. आत्ताच या मसाल्याचा एवढा मस्त वास येतोय की मला असाच हा मसाला खावासा वाटतोय, अगदी तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. तर अशा प्रकारे आपला मसाला बनवून तयार आहे. तर आता पुढची स्टेप म्हणजे मिरचीमध्ये मसाला भरून घेणे. तर त्यासाठी इथे मी ही एक मिरची घेतली आहे आणि तिला जो उभा आपण चीर दिलेली होती त्या चिरेमध्ये आपण हा मसाला भरपूर असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला वापरण्यामध्ये बिलकुल पण कंजूसी करायची नाही, भरपूर मसाला भरून घ्यायचा मिरचीच्या तळापर्यंत अगदी, आणि मसाला घट्ट दाबून दाबून बसवायचा आतमध्ये. म्हणजे काय होतं तर मिरची वाळल्यानंतर तो जो मसाला असतो तो खाली गळून पडत नाही. तर व्यवस्थित भरपूर असा मसाला घ्यायचा आणि घट्ट दाबून दाबून या मिरचीच्या आतमध्ये भरून घ्यायच्या. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या मिरच्या ह्या मसाल्याने भरून घेऊयात. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. एवढ्या छान दिसतायत ना या मिरच्या, वा खूप सुंदर दिसतायत आणि त्याचा वास तर अगदी आहाहा मस्तच एकदम. आता या मिरच्यांना रोज उन्हामध्ये साधारण आठ ते दहा दिवस मस्तपैकी कडक वाळवून घ्यायच्या. इतका छान वास सुटतो ना आठ ते दहा दिवस घरामध्ये या मिरच्यांचा, काय सांगू तुम्हाला, कंट्रोलच होत नाही. असं वाटतं आत्ता या मिरच्या खाऊन टाकाव्यात, पण ह्याची खरी मजा तर वाळल्यानंतर तळून खाण्यातच आहे. तर यांना आता मस्तपैकी आपण आठ ते दहा दिवस उन्हामध्ये वाळू देऊयात.
तर आता दहा दिवसांनंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्या या सांडग्या मिरच्या वाळलेल्या आहेत. अगदी कडक अशा छान वाळल्या आहेत आणि मसालासुद्धा याचा खाली गळून पडला नाही आहे, कारण आपण मसाल्याला छान आतमध्ये घट्ट दाबून दाबून भरलं होतं, त्यामुळे मसालासुद्धा खाली गळालेला नाही आहे. एखाद दुसरी मिरची मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं तापलं की यामध्ये दोन चार मिरच्या मी तळून दाखवते तुम्हाला. मिरच्या तळताना खूप छान वास येतोय मिरच्यांचा, मस्त झाल्यात आपल्या सांडग्या मिरच्या. तर अशा प्रकारे सांडगी मिरची आपली बनवून तयार आहे. खूप खुसखुशीत कुरकुरीत अशा छान या मिरच्या तयार आहेत. हाताने सुद्धा तुटल्या की खूप छान तुटल्या जात आहेत, मस्त कुरकुरीत खमंग झाल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही जर कुठल्या वेगळ्या पद्धतीने सांडगी मिरची बनवत असाल तर ती पद्धतसुद्धा मला खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. मी पुढच्या वेळेस त्या पद्धतीने मिरची बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.